अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. या निवडणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचंच लक्ष या निवडणुकीकडे लागलेलं आहे. आज आपण अकलूज नगर परिषदेतील प्रभाग क्रमांक या एक या ठिकाणी आलो आहोत. एक मधील नागरिकांचे जनमत या ठिकाणी आपण ऐकून घेणार आहोत. आपण त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेऊ. काही आपल्यासोबत महिला आहेत, महिलांकडून आपण जाणून घेऊया की अकलूज नगर परिषदेची या ठिकाणी निवडणूक लागली आहे. या निवडणुकीमध्ये मोहिते पाटीलांची हवा आहे की भाजपची हवा आहे?
मोहिते पाटील.
पण मोहिते पाटलांनी कामच केलं नाही असं म्हणतायत लोक विरोधक.
आता आम्ही बाहेरच नाही तर आम्ही काय सांगू.
पण मोहिते पाटील या ठिकाणी चालणार प्रभाग एक मधून.
हो.
मोहिते पाटील जो उमेदवार देतील तो तुम्ही स्वीकारणार.
हो का?
मोहिते पाटलांचा अंतिम निर्णय. एखादा उमेदवार आहे की बाबा तो उमेदवार या प्रभाग एक मधून निवडून गेला पाहिजे, असा कोण उमेदवार आहे?
युवराज दोडकर.
युवराज
कुठल्या पण
कुठल्या पार्टीत? मोहिते पाटील. नगर परिषदेची निवडणूक लागली. या निवडणुकीमध्ये मोहिते पाटील की भारतीय जनता पार्टी, कोण पाहिजे तुम्हाला? मोहिते पाटील पाहिजे की भाजप?
मोहिते पाटील.
मोहिते पाटीलच का?
हम्म.
मोहिते पाटीलच का पाहिजे तुम्हाला?
कारण तर ते ह्यांनी सगळं इथं केलंय ना आमच्या इथं.
म्हणजे मोहिते पाटलांनी तुम्हाला जनसुविधा दिल्यात, मोहिते पाटलांनी सहकार्य केलं.
हां. हम्म.
मोहिते पाटील जो उमेदवार देतील तो तुम्ही निवडून देणार.
हम्म.
अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागली. या निवडणुकीमध्ये मोहिते पाटील की भाजप पाहिजे?
मोहिते पाटीलच.
मोहिते पाटीलच का?
पहिल्यापासून आम्हाला तेच आहेत ना, आमचे नेताच ते आहे, आमचे ते म्हणजे हेच ते आहे सगळे पूर्ण.
या प्रभाग एक मधून इच्छुक उमेदवार कोण आहे किंवा तुमच्या मनात एखादा उमेदवार आहे की बाबा तो इथून निवडून गेला पाहिजे?
आता आमच्या इथं म्हणलं तर आहे ते युवराज दादा, त्यांनी वाटतं की त्यांनी उभा राहावं. म्हणजे आम्हाला पहिल्यापासून त्यांचं सगळं सपोर्ट कार्यकर्ते म्हणून तर आम्ही त्यांनाच बघत आलो ना, त्याच नेत्याला बघत आलो तिथून आतापर्यंत.
मोहिते पाटील जो उमेदवार देतील तो प्रभाग एक मधून निवडून जाणार.
हो.
मोहिते पाटलांचा अंतिम निर्णय.
हो.
नगर परिषदेची निवडणूक लागली, प्रभाग एक मधून कोण उमेदवार हा असावा किंवा कोण पाहिजे तुम्हाला, भाजप की मोहिते पाटील?
आमचं मोहिते पाटील आहे पहिल्यापासून, आमच्या वाडवडिलापासून आमचे मोहिते पाटीलच आहे.
मोहिते पाटीलच का?
आम्ही पहिल्यापासून आमच्या वाडवडील मोहिते पाटलालाच आहे, म्हणजे आम्ही पण मोहिते पाटीलच.
कायम परंपराच ठेवणार
मोहिते, हा कायम मोहिते पाटील.
परंपरा म्हणजे त्यांनी केलंय ना तेवढं आपल्यासाठी, पण
मग
काय?
परंपरेचं काय तेव्हा हे त्यांनी आपल्याला दिसतंय ना पहिल्यापासून आपल्याला त्यांचा आधार म्हणजे तेच आहेत ना.
पहिल्यापासून आमच्या वाडवडिलापासून आहे म्हणल्यावर
म्हणजे काय काय तुम्हाला केले?
आता पहिलं काय आपल्याला पाहिजे मदत ही सगळी कुठल्याही प्रकारची असू द्या, बाकीचं दुसरं बी काय असू द्या, मुलांचे शिक्षण, पाणी काय
रस्ते म्हणा, ग- गटर म्हणा, लाईट म्हणा, सगळं म्हणा, त्यांनी केलेलंच आहे.
बरं.
कधी नडी तुडीला म्हणलं तर आहेच की तेच आहे की आपल्याला.
ओके.
असं ह्याच्या वेळेस झालं काय, आता पाऊस आला, हे आलं, ह्या लोकांना आम्हाला त्यावेळेस मदत करायची, त्यावेळेस ज्या वेळेस म्हणजे त्यांचं कसं ज्यावेळेस मदत करायची ना आम्हाला मदत ज्या वेळेस आम्हाला गरज आहे मदतीची त्यावेळेस ती मदत करतात, की त्यांना गरज म्हणून करत नाहीत, आम्हाला गरज म्हणून करतात.
संकट काळात समय धावून येणारे मोहिते पाटील.
हा सम हा त्यावेळेसच ती करते. त्यांचं ज्यावेळेस संकट आमच्यावर असेल की बोलायला येतात आमच्यासाठी ती, त्याच्यामुळे काय आम्हाला त्यावेळेस मतदान कुणाला करा त्याला त्यांनाच करावं लागणार आहे नाही, म्हणजे करणारच आम्ही.
म्हणजे जो मोहिते पाटील तोच आमचा उमेदवार.
मनापासून. हा हा हा.
अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागली, या निवडणुकीमध्ये मोहिते पाटील की भाजप?
मोहिते पाटील.
मोहिते पाटीलच का?
हां, त्याचा आपल्या ह्याच्यात आहे की म्हणल्यावर आपण त्याच्यात हे करायला पाहिजे ना.
परंतु विरोधक म्हणतात की मोहिते पाटील काहीच कामं करत नाही.
करत कशी नाही.
तुमच्या प्रभाग एक मधील इच्छुक उमेदवार कोण आहे किंवा तुमच्या मनात एखादा उमेदवार आहे का?
नाही नाही, तेच आहे ते मोहिते पाटील.
नाव सांगा की.
मोहिते पाटील जो उमेदवार देतील तो तुम्ही निवडून.
हां, युवराज दादा.
युवराज दादा.
अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागली, या निवडणुकीमध्ये मोहिते पाटील चालणार की भाजप?
मोहिते पाटील.
मोहिते पाटीलच का?
हम्म.
हां, बोला बोला.
मोहिते पाटीलच का चालणार?
हा, आपल्याला काय एवढं बोलता येत नाही.
बर, इच्छुक उमेदवार.
हम्म.
इच्छुक उमेदवार कोण आहे किंवा तुमच्या मनात एखादा उमेदवार?
युवराज दोरकर.
युवराज दोरकर.
हम्म.
मोहिते पाटील जो उमेदवार देतील तो तुम्ही निवडून आणणार.
हम्म. देणार हो.
टोपी सरळ करा बाबा.
ए बोल.
अकलूजची निवडणूक लागली, या निवडणुकीमध्ये मोहिते पाटील चालेल का भाजप?
काय
मोहिते पाटील पाहिजे का भाजप पाहिजे?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील कामच करत नाही म्हणते ती की लोक.
आता काय कसं काय आम्ही तर ह्या पाय काय हा केली केली.
तुमच्या जुन्या काळात मोहिते पाटलांनी कामं केली का नाही? केली.
ओके.
बस.
परिषदेची ती निवडणूक लागली, या निवडणुकीमध्ये मोहिते पाटील पाहिजे की भाजप?
मोहिते पाटील.
मोहिते पाटीलच का?
बोला काय बोला, काम कामाबद्दल याच्याबद्दल बोला.
म्हणजे आमचं काम हे ते व्यवस्थित करतात.
कामं करतात, जनसुविधा देतात. इच्छुक उमेदवार कोण आहे का प्रभाग एक मध्ये किंवा तुमच्या मनातला एखादा उमेदवार किंवा तो
नाव सांगा की.
युवराज दोरकर. जो मोहिते पाटील उमेदवार देतील तो तुम्ही. अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागली, या निवडणुकीमध्ये मोहिते पाटील पाहिजे की भाजप?
मोहिते पाटीलच आमचं सगळं बघतात, मोहिते पाटीलच आम्हाला बरं.
पण मोहिते पाटील काम करत नाही म्हणते ते विरोधक.
हां, कामं कसं करत नाही ते सगळं आम्हाला व्यवस्थित सगळं टाक्याही बांधून दिले, त्या पाण्याची सोय आहे, रस्तं करते ती. आता अजून काय पाहिजे आपल्याला?
आमचं मंडई दुकान आहे, त्यांची जागा दिली आम्हाला सगळं.
मूळ मंडई दुकान असतं आमचं. हां, जागा हे सगळं गाळा ओके सगळं आहे आमचं.
तू बोल. असं काय सांग.
होय, परंतु आता ह्या प्रभाग एक मधून एखादा उमेदवार इच्छुक आहे का
हां,
अरे बा
किंवा तुमच्या मनात एखादा उमेदवार आहे का?
नाही नाही, आम्हाला तीच आहे, आम्हाला दुसरं कोणी नाही.
त्यांना लक्षात राहत नाही त्यांना.
मोहिते पाटील जो उमेदवार.
मोहिते पाटीलच आम्हाला शेवटपर्यंत मोहिते पाटीलच राहणार आमचं.
नाही, बोलते ते बरोबर.
हा.
ओके.
अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागली, या निवडणुकीकडे युवा मतदार म्हणून कसा बघतोस?
मी का म्हणजे आतापर्यंत तर आमचं काही जी अडचणी होत्या किंवा आमचं दुकान आहे मंडईत, मग ते आमच्या दुकानाची जागा म्हणा सगळं मोहिते पाटलांनी सगळं केलेलं आहे. कुठल्या अडचण आम्हाला दुकानाचे पत्रे वगैरे ते निघालं होतं मंडईतून, तर आम्ही नगर परिषदेमध्ये गेले की ते लगेच काम करतात. त्यामुळं आता आमचं फिक्स म्हणजे फिक्स मोहिते पाटीलच आहे आणि त्यांचा उमेदवार आहे तोच आम्ही निवडून देणार, युवराज दादा दोरकर.
मोहिते पाटील.
तुम्ही काय सांगाल या निवडणुकीच्या निमित्तानं?
हो. आता काय म्हणजे मोहिते पाटीलच आमचं सगळं काय म्हणजे आमच्या संकटकालीन हे ह्याच्यात ते आम्हाला धावून येतात. म्हणजे आमच्या इथं दगडी टाकायची पाण्याची सोय ही त्यांनी सगळी काय अशी व्यवस्थित केली. म्हणजे आता तेच आम्हाला पाहिजे.
म्हणजे मोहिते पाटीलच आमचा उमेदवार.
हा, मोहिते पाटीलच पाहिजे आणि त्यांच्याकडून जो उमेदवार उभा राहील तोच आमचा हे.